हाय फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पॅटीस. आता आपण पॅटीससाठी लागणारं साहित्य बघणार आहे. आपण इथे हिरवी मिरची घेतलेली आहे चार पाच, इथे लसूण घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. चला मग आता आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण हे अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि आपण आता हे वाटून घेऊया. आपलं जिरं छान तडतडलेलं आहे. यामध्ये आपण जे मिश्रण बारीक केलेलं आहे हिरवी मिरची वगैरे ते आपण यामध्ये ॲड करून घेऊया आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण हळद घालून घ्यायची आहे, धनपूड ॲड करायचे आहे आणि हिंग घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या रगड्याला छान अशी चव येणार आहे. आपण जी फोडणी घेतलेली आहे त्यामध्ये आपण ह्यामध्ये आता ॲड करून घ्यायचं आहे. आपण हे बारीक केलेले बटाटे आहे, कुचकरून घेतलेले आहे. आपण असं छान हलवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता मीठ ॲड करणार आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आपण आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि आता आपला हा पॅटीसचा बेस रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकतात आपला छान असा कलर आलेला आहे आणि छान अशी कोथिंबीर आपण ॲड केलेली आहे. आपण आता ही पॅटीसची चटणी करून घेतलेली आहे. याचा आपण आता गोळा करून घ्यायचा आहे. असा आपण गोल गोळा करून घ्यायचा आहे आणि आपण असं तव्यावर आता शालो फ्राय करून घेणार आहे. आपण आता हे पॅटीस असे पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता असे छान असे भाजलेले गेलेले आहे. यामध्ये पॅटीसमध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहे, त्यामुळे आपले असे छान खरपूस होईल पॅटीस. आप आपले पॅटीस आता रेडी झालेले आहे. आपण आता सर्व करून घेऊया. इथे आपण एक बाउल घेतलेला आहे आणि आपण आता हे पेट पॅटीस त्यामध्ये घालून घ्यायचे आहे.
आपण आता जो रगडा केलेला आहे आपण तो त्यामध्ये घालून घेऊया. यामध्ये आपण तिखट पाणी घालून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये चिंचेचं पाणी घालून घ्यायचं आहे. आपण आता वरून कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा आहे. छान अशी कोथिंबीर मस्त घालून घ्यायची आहे. वरून अशी मस्त शेव आपण घालून घेणार आहे आणि वरून आपण असं छान चाट मसाला टाकायचा आहे. आपण बघू शकतात आपली छान अशी रगडा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकतात आपला आता रगडा पॅटीस रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकतात किती छान दिसतो आहे. तुम्ही नक्की बनवा आणि मला नक्की सांगा कसा झालेला आहे. आणि मी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी जॉईन राहा. Bye friends.